Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, लास्ट 2 व्लॉगमध्ये मी ज्या काही स्टोरी शेअर केल्या किंवा जे काही मी निगेटिव्ह लोकांबद्दल, टॉक्झिक लोकांबद्दल बोलले, त्याबद्दल काही मला कमेंट्स अशा होत्या की ज्या माझ्याप्रती काळजी व्यक्त करत होत्या की तू कशी आहेस, बरी आहेस ना, काही झालंय का तुझ्यासोबत? तर असं काहीच नाही. आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये आलेले एक्सपिरियन्स आहेत आणि अशा काही स्टोरीज माझ्या ऐकण्यात आल्या, व्हिडिओ पाहण्यात आले आणि ते मला खूप रिलेट झालं आणि म्हणूनच त्या स्टोरीज, ते बोलणं मी तुमच्यासोबत शेअर केलं, त्या माझ्या भावना व्यक्त केल्या, एवढंच, इतकंच. बाकी मी let go करणारी किंवा इग्नोर करणारीच आहे. मला काहीही फरक पडत नाही, कारण मला माझ्या आयुष्यामधली प्रायोरिटी काय आहे हे चांगलंच माहिती आहे आणि त्यानुसारच मी जगते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मीशोवरून ना मी खूप दिवसांनी काही ऑक्सिडाइज ज्वेलरी ऑर्डर केली होती आणि लिटरली ती खूप माझ्या एक्सपेक्टेशनपेक्षा सुद्धा खूप चांगली आली आहे. म्हणून म्हटलं की जर का माझी चॉईस तुम्हाला आवडली तर तुम्ही घेऊ शकता अशी ज्वेलरी. आणि मागे एकदा मी जेव्हा मीशोवरून काही कुर्ती सेट ऑर्डर केले होते, ते खूपच खराब क्वालिटीचे मला रिसीव्ह झाले होते. एका वॉशमध्येच ते खराब झाले. नंतर तुम्हाला मी कधी ते वापरताना सुद्धा दिसले नसतील. तर त्यानंतर मी मीशो बंद करून टाकलं होतं, लिटरली डिलीट करून टाकलं होतं. पण पुन्हा मला मूड झाला म्हणून मी डाउनलोड केलं आणि मी काही ज्वेलरी ऑर्डर केली आणि यावेळेला मात्र लकीली खूप छान ज्वेलरी आली आहे मला, तीच मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर चला सुरुवात करूया. तर फर्स्ट इयरिंग हे आहे. तर मी घालून दाखवणार आहे. जसं मी मागे पण एकदा माझ्या ज्वेलरीचा जेव्हा मी हॉल केला होता, जी काही माझ्याकडे एक्झिस्टिंग ज्वेलरी आहे ती तुमच्यासोबत मी म्हणजे तुम्हाला दाखवली होती, शेअर केली होती. तसंच आज देखील म्हणजे त्या व्हिडिओमध्ये जसं मी सगळं वेअर करून दाखवलं होतं, तसंच या इयरिंग सुद्धा मी सगळ्या तुम्हाला वेअर करून दाखवणार आहे. कशा दिसतायत बघू शकता. आणि यामधल्या काही मी ड्रेससाठी आणि काही ड्रेस आणि साडी या दोन्हीसाठी ऑर्डर केले आहेत. वाव, अशा प्रकारची एक गोळी मिळायची ना खायची, चॉकलेट, तसं दिसतंय हे.
या इयरिंग सोबत माझ्या गालावरचा पिंपल पण दिसतोय. तर फर्स्ट इयरिंग हे आहेत आणि या सगळ्या इयरिंगचे ना विथ प्राइस स्क्रीनशॉट मी साईडला देते. आत्ता माझ्या लक्षात नाहीये, दोन नाही लक्षात, एक परफेक्ट लक्षात नाहीये, पण मी याच्या लिंक सुद्धा देते व्हिडिओमध्ये आणि बाजूला याचा स्क्रीनशॉट सुद्धा लावते. आता नेक्स्ट मी ना दोन हेवी इयरिंग्ज ऑर्डर केले आहेत आणि दोन अशा मीडियम साईजच्या. त्यातली ही सेकंड. कसली गोड आहेत बघा ही झुमके, म्हणजे गोड म्हणजे सुंदर म्हणायचंय मला. याला काय मी टेस्ट करून पाहिलेलं नाहीये, <laughs> दिसायला सुंदर दिसते आणि झुमकीच तर आवडतातच. आणि ना मुळात म्हणजे चांगल्या म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर आहे याचं आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. म्हणजे असं ना चीप क्वालिटीचं वाटत नाहीये. याचं हे सिल्वर सुद्धा, म्हणजे सिल्वर म्हणजे ऑक्सिडाइज्ड हे जे काही मटेरियल आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे. हे मी काही साडीवरती गावाला गेल्यानंतर घातलं होतं. हे कसं दिसतंय बघूया. जर का तुम्हाला ना मोठ्या ज्वेलरी म्हणजे मोठी इयरिंग्स आवडत असतील तरच हे इयरिंग्स तुम्हाला आवडतील. तशी मला ना पूर्वी मोठ्या इयरिंग्स आवडायच्या, पण घालायचं डेअरिंग व्हायचं नाही. म्हणजे ना तेवढा कॉन्फिडन्स नव्हता माझ्यामध्ये की मोठ्या इयरिंग्स घालायच्या, पण हल्ली तो कॉन्फिडन्स आलेला आहे. हे बघा, मस्त आहे ना. आणि हो, मी मंगळसूत्र काढून ठेवलंय कारण ह्या ऑक्सिडाईज सोबत हे गोल्डन थोडंसं काहीतरी मिसमॅच दिसत होतं, म्हणून मी नंतर ते काढून ठेवलं. तर हे आहे सेकंड वन. चला आता थर्ड वन. तिसरं इयरिंग आहे हे. मस्त आहे ना, मला खूप आवडलं हे. आणि ना मैत्रिणींनो, हे इयरिंग ना मी एका इन्स्टा पेजवरती, ज्यांचं ज्वेलरीचं पेज आहे त्यावरती पाहिली होती, सेम टू सेम इयरिंग, आणि तिथे 725 रुपयाला या इयरिंग होत्या. आणि मला I think या 300, 350, 360 या 370 रुपयामध्ये या मिळालेल्या आहेत. 360 बहुतेक. मी लावतीये स्क्रीनशॉट. या साडीवरती ना फक्त इयरिंग्ज, स्टेटमेंट इयरिंग बोलतात ना याला.
मस्त आहेत. हां, पण लाईट वेट नाही आहेत या, थोडंसं वेट आहे याचं. जास्त वेळ आपण दिवसभरासाठी वगैरे हे नाही घालू शकत, पण सुंदर आहेत, आवडल्या मला. तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. हा, याचंही काम अगदी अगदी फाईन आहे. याचं जे काही डिझाईन, याचं काम, मोतीची क्वालिटी सगळं छान आहे. म्हणजे वाटत नाहीये की हे मीशोवरून घेतलंय. तर हे आहे, मला हेच जास्त आवडलं. केस रिकामे असतील ना तर हे अजून छान दिसतं. आणि साडीवरती मी घालेनच साडीवरती. चला आता लास्ट, म्हणजे मी 4 इयरिंग्ज मीशोवरून ऑर्डर केले आहेत. ॲक्च्युली मी अजून पण एक केल्या होत्या ज्याच्यावरती मी ते घातलं आणि रील पण बनवलं आहे. आणि मी माझ्या इन्स्टा पेजवरती किंवा यूट्यूबला सुद्धा ते रील आहे, ज्याला 3 असे छोटे छोटे घुंगरू आहेत ते वालं. पण ते मी रिटर्न केलं कारण त्याची जी काही फिनिशिंग होती ना ती थोडीशी काहीतरी एका ठिकाणी डॅमेज होतं ते, म्हणून मग मी ते रिटर्न केलं. ॲक्च्युली ते सुद्धा खूप सुंदर होतं, पण मी असं ठरवलं की नंतर करू आपण ऑर्डर, पण मी नंतर केलंच नाही. <laughs> चला आता ना शेवटचं दाखवते. चौथं इयरिंग आहे मी जे ऑर्डर केलंय ते हे. कलर बघा किती क्यूट आहे. तर या चांदबाली आहेत ज्या शेवटच्या 2 मी दाखवल्या. आणि हे सुद्धा खूप सुंदर आहे, अगदी पेस्टल कलरमध्ये आहे. हे मी अजून घातलेलं नाहीये, याला योगच नाही याला घालायचा. आय हाय. हा, पण ज्यांना मोठ्या इयरिंग्स घालायला आवडतात, त्यांना सूट होतात, त्यांच्यासाठीच या इयरिंग्ज आहेत. काही मुलींना म्हणजे काही काही जणींना नाही आवडत मोठ्या मोठ्या इयरिंग्ज घालायला. तर मला असं वाटतं माझा चेहरा ना असा मोठा आहे थोडा, तर मला या अशा मोठ्या इयरिंग्स छान दिसतात आणि मला आवडत आहेत मुळात. खूपच चिपकू चिपकू होते ना केस, म्हणून ही अशी डाव्या डोळ्यावर बट घेतली आहे. <laughs> तर हे असे 4 इयरिंग्ज आहेत जे मला मीशोवरून खूप चांगल्या क्वालिटीचे रिसीव्ह झाले आहेत. जर का मैत्रिणींनो तुम्हाला कोणाला यातले काही इयरिंग्स आवडले असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. चांगल्या आल्या आहेत. मुळात ही जी इयरिंग आहे हीच मी त्या इन्स्टा पेजवरती 750 रुपयाला, 725 रुपयाला होत्या या, अजूनही आहेत. मी पाहिजे तर त्याचाही स्क्रीनशॉट देऊ शकते तुम्हाला. आणि ह्या मी मीशोवरून 360ला घेतलेल्या आहेत आणि अगदी अगदी छान क्वालिटीचे रिसीव्ह झालेलं आहे. आणि हे सुद्धा बरं का, हे सुद्धा त्या इन्स्टा पेजवरती आहे या इयरिंग सुद्धा.
या होत्या Meeshoवरून ऑर्डर केलेल्या इयरिंग. यापैकी तुम्हाला कोणत्या इयरिंग आवडल्या नक्की मला कॉमेंट करून सांगा, की काहीच नाही आवडलं तेही तुम्ही प्रामाणिकपणे सांगू शकता मला. मला काहीच नाही वाटणार, कारण प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. अजूनही मी काही ज्वेलरी म्हणजे इयरिंग्स घेणार आहे आणि ऑर्डर केल्या आहेत, त्या जशा रिसीव्ह होतील तशा त्याही तुमच्यासोबत शेअर करेन. आणि मी जसं बोलले ना की इन्स्टा पेजवरून या इयरिंग्स महाग होत्या म्हणून मी त्याच सेम टू सेम पुन्हा Meeshoवरून ऑर्डर केल्या, पण त्या मिळाल्या मला या केसमध्ये. बट अशा काही ज्वेलरी आहे, अशा काही इयरिंग्ज आहेत ज्या मला एका इन्स्टा पेजवरती खूप आवडल्या आहेत, खूप म्हणजे खूप, मी अगदी ऑब्सेस झाली आहे ते बघून. आणि त्या इयरिंग्स त्याच पेजवरून मी ऑर्डर केल्या आहेत. हां, थोडेसे कॉस्टली आहेत बट खूप सुंदर आहेत, बघूया आता. आणि मेन म्हणजे स्टेटमेंट इयरिंग बोलतात ना तशा आहेत, अशा मोठ्या मोठ्या इयरिंग्स आहेत. रिसीव्ह झाल्यानंतर नक्कीच त्याचाही मी व्हिडिओ बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका अशाच वेगळ्या व्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. चला, बाय.